नाशिकच्या पांडवलेणी येथील खुनाच्या गुन्ह्यातील तीन आरोपी व एक विधी संघर्षित बालकास गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ने सहा तासात जेरबंद केले. याबद्दल सविस्तर वृत्त असं की पांडवलेणीजवळ टोळक्यांकडून एकाचा धारदार शस्त्राने खून केल्याची घटना दिनांक तेरा एप्रिल रोजी संध्याकाळी सहा वाजेच्या दरम्यान घडली होती. रात्री उशिरापर्यंत इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी साहिल राजन सिंग व त्यांचे मित्र राम बोराडे, सूरज कसबे हे त्यांचे मित्र राजेशची वाट बघत असताना राजेश बोराडे व आरोपी यांच्या दारू पिण्यावरून भांडण झाले. त्यावेळी शौकत याने गैरकायद्याची मंडळी जमून सुरा व तलवारीने रामदास नारायण बोराडे याच्यावर प्राणघातक हल्ला करून त्याला जीवे ठार मारले. तर या हल्ल्यात राजेश सुदाम बोराडे हा गंभीर जखमी झालाय. तसेच इतरांनी लोखंडी तलवारीने शेजारी उभ्या असलेल्या कारच्या काचा फोडून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. या प्रकरणी पोलिसांनी सहा तासातच आरोपी शौकत फरीद शेख, नौशाद हाजी सय्यद, नफीस शेख, विजय सुनील माळेकर, रोहित चंद्रकांत पालवे, नितीन विठ्ठल गुगे व एक अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. फिर्यादी साहिल राजन सिंग यांच्या तक्रारीवरून इंदिरानगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त व माननीय श्री प्रशांत बच्चव पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, माननीय संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काटे, प्रशांत मरकड, योगीराज गायकवाड, रवींद्र आडाव, नाझीम खान पठाण, संदीप भांड, प्रदीप म्हसदे, रोहिदास लिलके, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट अशांनी केलेली आहे. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.